कारण की आता महाराष्ट्र तर हे व्यापम घोटाळ्यापेक्षाही मोठा घोटाळा होतोय का अशी परिस्थिती आहे. काल पण पेपर झालेत तुमचे, काल बीडमध्ये ते पेपर फुटले, सगळीकडे पेपर फुटायचं जे धोरण चाललेलं आहे, अखेर तुम्ही तरुणांना कुठल्या व्यवस्थेकडे नेतात आहात? आणि म्हणून ह्या सगळ्या जागा भरत असताना कशा फुलप्रूफ, कारण की आपण सांगतो की आम्ही टी एस ला काम दिलेलं आहे, म्हणजे टाटाला काम दिलेलं आहे, पण त्याच्याजवळ खाली सेंटर नाही येत. आता तुम्ही कुठल्या तरी एखाद्या म्हणजे गाईच्या कोठ्यामध्ये परीक्षा होतात, तुम्ही पाहिलात त्या फोटोज वगैरे सगळ्या गोष्टी पाहिल्यात, तर खऱ्या अर्थानं ही ज्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून जी काही पोरं आपण हुशार पोरं त्या याच्यामध्ये घेण्याचा जो प्रयत्न करतो आहे, त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं त्या गाईच्या कोठ्यांमध्ये आपण समजा एक्झाम घ्यायला निघालो असो आणि टाटाचं नाव आम्ही सांगून आम्ही ह्या परीक्षा घेतो आणि त्या फुलप्रूफ आहेत, कुठेही कॉपी होत नाही, अशा पद्धतीचा गौगा करायला तुम्ही निघाला असाल तर निश्चितपणे तरुणांमध्ये तीव्र चीड आपल्या सरकारच्या बद्दल होते आहे. आणि त्याच्यामुळे या गंभीर प्रश्नाकडे मी तुम्हाला मुद्दाहून तुमचं लक्ष वेधतो आहे. आणि मला असं वाटतं की बजेट करत असताना राज्याच्या सर्वसामान्य लोकांचं कर्ज घेतो आहे, तर कर्जाचा अर्थ फक्त काही मुठभर ठेकेदारांना कर्जाचा बोजा नाही पडणार आहे. या राज्याच्या संपूर्ण तेरा कोटी चौदा कोटी जी लोकसंख्या आहे, या लोक या सगळ्या लोकांवर, आईच्या गर्भात असलेल्या बाळावर सुद्धा हा कर्ज येणार आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये हिस्सेदारी जी आपली असते, शेतकऱ्यांची मोठी संख्या आहे, त्यासाठी काय योजना आपल्याजवळ आहेत त्या या बजेटमध्ये कुठेही पाहायला आपल्याला मिळत नाही. आपण सगळ्या राज्यातले जे मोठे लाखो पदं सगळ्या विभागाचे खाली पडलेले आहेत, आपण तुम्ही मागच्या वेळेस जाहीर केलं होतं सरकारने की पोलीस भरती आम्ही काही ना काही कारणामुळे मागं पडली, त्याच्यामुळे आम्ही करू शकलो नाही, पण एकतीस डिसेंबरपर्यंत ज्याचं वय ज्याच्यात झाले असेल तरी त्याला आम्ही संधी देऊ. आता तुम्ही जाहिरातच जानेवारीमध्ये काढली, ते गेलेत लोक, ते बिचारे धावतच राहिले रस्त्यावर. असं ह्या तरुणांची छेडखानी आणि या त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम सरकार म्हणून करता कामा नये. त्याबाबत सुद्धा पदं भरत असताना खऱ्या अर्थानं.